जण म्हणतात की अजित पवारांनी ह्या वयामध्ये पवार साहेबांना सोडायला नको होतं. मित्रांनो, मी सत्याऐंशी पासून तिथं साहेबांना दैवत मानून त्यांचं काम करत आलो, त्याचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. ते म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणतील तो उमेदवार, ते म्हणतील ती भूमिका, त्याचं फक्त आपण समर्थन करायचं. जवळपास पर मागच्या वर्षापर्यंत आम्ही सगळं करत आलो. ते म्हणाले भाजपाला पाठिंबा द्यायचा द्यायचा, दोन हजार चौदाला द्यायचा द्यायचा, दोन हजार सतराला द्यायचा द्यायचा, दोन हजार एकोणीसला आपण सरकार बनवायचं बनवायचं. पुन्हा म्हणले की आता नाही, आता मागे माघार घ्यायची घ्यायची, पुन्हा आता शिवसेनेबरोबर बनवायचं बनवायचं. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ज्याला नेता मानतो, आपण ज्यांच्याकडे बघून राजकारणात येतो, त्यांनी भूमिका सांगितल्यानंतर प्रत्येक वेळेस भूमिका ऐकत आपण आलो. परंतु मी पण आता साठीच्या पुढे गेलोय. मलाही उद्याच्या काळामध्ये असं वाटतं की देश पातळीवर ज्यावेळेस एकशे पस्तीस चाळीस कोटी जनतेच्या पुढं आम्ही नजर टाकतो, वेगवेगळ्या नेत्यांच्या पुढं नजर टाकतो, त्यावेळेस गेले दहा वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्रभाई मोदींनी केलेलं काम, त्यांची कणखर भूमिका, त्यांचं एक व्हिजन डोळ्यासमोर ठेवून भारताला पुढं नेण्याच्या बद्दलचा असणारा प्रयत्न, जागतिक पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याच्या करता त्यांनी घेतलेले परिश्रम, त्यांनी समाजातल्या शेवटच्या माणसाला केलेली मदत, सर्व घटकाला न्याय देण्याच्या करता त्यांनी घेतलेले निर्णय, तीनशे सत्तरावं कलम रद्द करण्याच्या बद्दलचा त्यांनी घेतलेला निर्णय, रामलल्लाचं मंदिर पाचशे वर्षामध्ये कुणाला बांधता आलं नव्हतं ते बांधण्याच्या बद्दलचं त्यांनी घेतलेली भूमिका, त्या संदर्भामध्ये कुठेही न्यायालयाचा अपमान होणार नाही, कुठेही कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही, कुठेही जातीय दंगली उसळणार नाही, अशा प्रकारचं एक प्रशासनावर जबरदस्त पकड आणि कमांड असणारं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, विकास पुरुष म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. आम्ही साहेबांना म्हणालो की साहेब, त्यांनीच सांगितलं की मी साहेबांच्या हाताला बोटाला धरून राजकारणात आलो म्हणलेत, मग काय हरकत आहे, आज ते चांगलं काम करतात तर आपण त्यांच्याबरोबर सरकारमध्ये जाऊया, आपण त्यांच्याबरोबर आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वैचारिक भूमिका वेगळी ठेवून आपण त्या ठिकाणी काम करूया. अनेकांनी केलंय, ममता बॅनर्जींनी एकेकाळी केलंय, फारुख अब्दुल्लांनी केलंय, आज नितीश कुमारनी केलं, पुन्हा बाहेर पडले, पुन्हा केलं.
चंद्रबाबूंनी केलं. अनेक, मी किती दिग्गज नेत्यांची नावं घेऊ, अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, हे आपण नाकारता येत नाही. आणि आपण कशा करता काम करतोय, किंवा इथं राहुल आहे, राहुलच्या बरोबर तुम्ही जीवाभावाची साथ देताय. आज राहुल बोलत असताना थोडंसं अण्णांचा विषय निघाल्यानंतर भावनिक झाला, साहजिकच आहे. वडिलांना आपण दैवत मानतो, मातेला एक वेगळा मान सन्मान नेहमीच आपण करत आलेलो आहे. मी सुभाष अण्णांना या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना अभिवादन करतो. मी पण राजकीय जीवनाची सुरुवात केली त्यावेळेस इथं आप्पा आणि अण्णा जोडीच होती. त्यांनी मला कित्येकदा सांगितलं की अजित पवार त्या बारामतीमध्ये तालुक्यापुरतं काम करायच्या ऐवजी या ना, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये या, जिल्हा बँकेमध्ये या, तुम्हाला त्या ठिकाणी स्कोप मोठा आहे. आणि त्या त्या पद्धतीने मी निर्णय घेत गेलो. जर चांगला कोणी सल्ला देत असेल तर काय घ्यायचा नाही. हे सगळं होत असताना आताच्या काळामध्ये आज दौंडवाल्यांना काय पाहिजे? विकास पाहिजे. मला काय पाहिजे? विकास पाहिजे. राज्याचा आणि देशाचा पण भलं झालं पाहिजे. आज देश पातळीवर पाचव्या क्रमांकावर अर्थव्यवस्था जागतिक पातळीवरची मोदी साहेबांनी पोहोचवली, ती त्यांना तिसऱ्या क्रमांकावर न्यायची, त्याकरता त्यांना पूर्ण बहुमत पाहिजे. आजूबाजूच्या राष्ट्रांनी आपल्याकडे वाकड्या नजरेने बघता कामा नये अशा प्रकारचा एक जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेता म्हणून मोदी साहेबांची ओळख आहे. आणि मग असं असताना आम्ही साहेबांना म्हटलं की साहेब, जर दुसरं कोण तिथं दिसत नाही, आपण उगीच कुणाच्या तरी मागं जायचं, पाठीमागं असंच सगळ्यांनी मागं लागून त्या जनता पक्षाला निवडून आणलं, तुम्हाला आठवत असेल काय अवस्था झाली. पंतप्रधान कोण झाले, किती दिवसात घरी गेले, किती दिवसात जनता पक्षाचं पार बस्तान बसून गेलं. शेवटी एवढ्या मोठ्या देशाला पुढं न्यायचं असेल तर मजबूत नेता असावा लागतो. आजपर्यंत बघा, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी, राहुल गांधी, राहुल नाही राजीव गांधी यांना लोकांनी एक करिश्मा असणारे नेते होते, परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आज दिसत नाही. आज गुजरातचे मुख्यमंत्री पद सोडून ज्यावेळेस देशामध्ये ते सगळीकडे फिरले त्यावेळेस देशाने त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला आणि त्यांनी मग मागं वळून बघितलं नाही. त्यांनी नुसतं आज दहा वर्ष एकही सुट्टी न घेता सतत काम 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 कोण करू शकतो? येड्यागाबाळाचं काम आहे हे, लक्षात घ्या ना. अहो तुम्ही आम्ही पण उद्या बघा सात तारीख उद्या, आता काहींचा तेरा तारखेला आहे मतदान म्हणून थांबतील. तेरा तारीख झाल्यावर बरेच जण इकडं तिकडं परदेशात निवांत फिरायला मजा मजा करायला जातील. गरम होतंय, गरम होतंय, गरम होतंय. अहो असलं आम्ही लोक तुमच्यातले आहोत. आम्ही आपण सगळेजण कष्टाने वर आलेलो कार्यकर्ते आहेत.
आपण धंद्या पाण्याला महत्त्व देणारे कार्यकर्ते आहोत, आपण संस्था चांगल्या चालवणारे कार्यकर्ते आहोत. आणि हे करत असताना मी फक्त साहेबांना म्हणलं, ते म्हणले ठीक आहे अजित, मी आता राजीनामाच देतो. त्यांनी दिला. मी सांगितलं राजीनामा द्या, राजीनामा द्या. तेच म्हणले मी राजीनामा देतो. म्हणले आता तुम्ही बघा. म्हणलं बघतो, म्हणजे बघतो म्हणजे चालवतो चालवतो. त्याच्यामध्ये काय माझं काय चुकलं? मी आज राज्य चालू शकतो ना, माझी पण प्रशासनावर पकड आहे ना, मी एक घाव दोन तुकडे करू शकतो ना. एखादं काम हातामध्ये घेतलं तर खणखणीत वाजवून काम करून दाखवतो, असा लेसापेसा नाहीये.